श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, मी पुष्पा माझ्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत करत आहे, ज्याचं नाव आहे सुंदर माझं घर. आणि स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये मैत्रिणींनो, मी माझ्या माहेरची माणसं आणि माझे माहेर तुम्हाला दाखवणार आहे. माहेर म्हणजे थोडक्यात आमचं घर तुम्हाला मी दाखवलेलं आहे. माझा भाऊ, आई तसेच वहिनी आणि भाचा यांची ओळख मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये करून देणार आहे. आशा करते की तुम्हाला व्हिडिओ नक्कीच आवडेल. असा आहे घर. हा आहे सिम्बा, याचं नाव सिम्बा आहे. माणसातही इतका समजूतदारपणा नसेल इतकं छान हा डॉगी आहे. खूपच समजूतदार आहे आणि हुशार आहे आणि प्रेमळ माणसाळू पण आहे. समोर दिसत आहेत आपले स्वामी महाराज तुम्हाला. हा हॉल आहे. दोन खोल्यांचं घर आहे, स्वयंपाकघर आणि हा हॉल आहे आणि पुढं बसण्या उठण्यासाठी असं शेड मारलेलं आहे. माहेरची ओढ ही वेगळीच असते मैत्रिणींनो. बरं वाटतं आपल्या माणसांना भेटून. हा आहे तो मोठा भाचा आहे. माझ्या भावाला दोन मुलंच आहेत, मुलगी नाही. त्यानंतर हे स्वयंपाकघर आहे. इथे वहिनी आणि मी स्वयंपाक करत आहे. या वहिनी आहेत आमच्या. यांचं माहेर सांगलीच्या पुढे तासगाव हे आहे. इचलकरंजी माझं माहेर आहे मैत्रिणींनो. मी मागच्या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला सांगितलेलं आहे. इचलकरंजीचं एक वैशिष्ट्य आहे की एकही स्त्री किंवा पुरुष तुम्हाला घरामध्ये दिसणार नाही. सकाळी उठलं की काम ते संध्याकाळी झोपूसपर्यंत कामच काम. फक्त शुक्रवारी सुट्टी असते, त्यामुळे भरपूर जण शुक्रवारी घरामध्ये बघायला मिळतात. म्हणजे शंभरपैकी नव्वद टक्के लोकं असतात घरामध्ये आणि दहा टक्के कामावर असतात. आमच्या दादाचा व्यवसाय, हा आमचा दादा आहे. आमच्या दादाचा व्यवसाय माल वाहतूक टेम्पो आहे बघा, तो तो चालवतो.
गरिबांचं गाव असं ओळख आहे इचलकरंजीची. ज्यांना शून्यातून विश्व निर्माण करायचं आहे अशा लोकांनी इचलकरंजीमध्ये नक्की जावं. खूप दिवसातून गेले होते, त्यामुळे जेवणाचा बेत पण आम्ही चांगला केला. मैत्रिणींनो, असा हा छोटासा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला अजिबात विसरू अजिबात विसरू नका. इचलकरंजी या शहराची ओळख मँचेस्टर शहर म्हणून ओळखली जाते, कारण इथे कापड तयार होतं. इचलकरंजी शहरामध्ये कापड कसं तयार होतं याचा व्हिडिओही मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, पण वेळ मिळाला नसल्यामुळे मी व्हिडिओ तयार केला नाही. जिकडे बघल तिकडं यंत्रमाग इचलकरंजीमध्ये आहेत मैत्रिणींनो. इचलकरंजी शहरामध्ये कायम असा मागांचा आवाज असतो आणि त्या मागांच्या आवाजामुळेच इचलकरंजीतील लोकांना झोप लागते. इचलकरंजीतील लोक जर दुसऱ्या गावी गेलीत आणि तिथं शांतता असली तर त्यांना झोप लागत नाही, कारण त्या आवाजाची त्यांना सवय झालेली असते. चला तर मैत्रिणींनो, पुन्हा भेटू काहीतरी नवीन घेऊन. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव गुरुदेव दत्त.